भाऊ, आपल्याकडे ट्रक वगैरे पण राहतात?
आपल्याकडे ट्रक, आयशर ते सगळं भेटून जाईल. ट्रकमध्ये टाटाच्या, अशोक लेलँडच्या, आयशरच्या हे सगळे आपल्याकडे तुम्हाला आपल्या व्ह्युअरसाठी आपण उपलब्ध करून देऊ.
हो, तर व्हाईट कलरची गाडी आहे,
हे व्हाईट कलरची गाडी संदीप भाऊ, ही दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे, चार बोल्टमध्ये.
काय सांगता?
एक दोन हजार एकोणावीस.
दोन हजार एकोणावीस. काय डिटेल आहे?
याचं आपण ऑफर ठेवलेलं आहे दो पाच लाख साठ हजार रुपये.
दोन हजार एकोणावीस.
दोन हजार एकोणावीस, पाच लाख साठ हजार रुपये. चार बोल्टमध्ये असणार आहे. याचं टायर वगैरे पूर्ण बटन टायर भेटेल. याचं इंटिरियर वगैरे बी एकदम बेस्ट कंडिशनमध्ये भेटेल तुम्हाला, व्हाईट व्हाईट कलरमध्ये. आता आपण जे पण पाहिले याच्या आधी ते बिस्किट कलरमध्ये, ते रेग्युलर कलर, हे हे व्हाईट कलरमध्ये भेटेल आपल्याला.
लोन होतं का?
लोन करून देऊ याच्यावर.
किती येईल डाऊन पेमेंट?
डाऊन पेमेंट कमी ती तीस चाळीस चाळीस ते पन्नास हजार. तुमच्या व्ह्युअरसाठी आपण तीस चाळीसमध्ये पण गाडी देऊन टाकू.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी असणार आहे दोन हजार एकवीसची इंट्रा व्ही थर्टी पॅक.
तर भाऊ, पहिलं बॉडी बद्दल सांगा, बॉडी कशी आहे?
हिची बॉडी पूर्ण पॅक असणार आहे.
सीटर आहे का दरवाजा आहे?
श दरवाजा आहे चला, पॅक बॉडी, एकदम पॅक बॉडी आहे.
अच्छा, पॅक आहे का?
हे डायरेक्ट तुम्हाला समजा ते चिप्स कुरकुरे वगैरे ते एजन्सी ट्रान्सपोर्टिंग जे असते ना ते लोकांना ही सफिशियंट गाडी आहे.
एजन्सी ट्रान्सपोर्ट. अच्छा,
ही दोन हजार एकवीसचं मॉडेल असणार आहे. हे एकदम वाई व्हाईट कलरमध्ये आहे. हे इंट्रा म्हणजे याचं गुड कंडिशनमध्ये असणार आहे. याचं आपण ऑफर ठेवलेलं आहे संदीप भाऊ सहा लाख वीस हजार रुपये.
सहा लाख वीस हजार, दोन हजार एक.
एकवीसची गाडी, दोन हजार एकवीसची फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
ओके भाऊ, टायर वगैरे कसे गाडी?
टायर एकदम गुड कंडिशनमध्ये, टायर बटनच भेटेल तुम्हाला गाडीचे पूर्ण.
ओके, वेल मेंटेन्स गाडी.
वेल मेंटेन गाडी आहे. ही गाडी चाललेली आहे ट्रान्सपोर्टिंग लाईनवर.
अच्छा अच्छा,
समजा हे चिप्स कुरकुरे हे जे जे राहते ना एजन्सीज, एजन्सीजवर चाललेली, तर एजन्सीजवर तर काही लोडिंगचं काम असतं नाही, हेवी लोड नसतं ना.
हां हां, बरोबर.
तर ही गाडी तुम्हाला एकदम कंडिशनमध्येच भेटणार. दोन हजार
तर भाऊ, ही जी इंट्रा आहे, ह्या गाडीसाठी मिनिमम डाऊन पेमेंट काय राहणार?
कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपये भरा, ही गाडीचे मालक बना,
चाळीस ते पन्नास.
भरा आणि मालक बनून जा.
नेक्स्ट
नेक्स्ट गाडी असणार आहे संदीप भाऊ पाच बोल्टमध्ये अशोक लेलँड.
काय सांगता?
हे दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. याचे टायरा वगैरे एकदम गुड कंडिशनमध्ये, इंजन वगैरे हे सगळं तुम्हाला जे पण मी तुम्हाला गाडी दाखवलं, ही गाडी काही ॲक्सिडेंट वगैरे ॲक्सिडेंटल गाडी आमच्याकडे येतच नाही. आम्ही ॲक्सिडेंटल गाडी ठेवतच नाही. एकदम तुम्हाला जे व्ह्युअर्स आहे आपल्याला त्यांना आपण चालक इमानदारीचा धंदा करतो आपण.
इमानदारीचा धंदा म्हटलं.
असं नाही का तुम्हाला गाडी दाखवली दिली दुसरी ॲक्सिडेंट दिली आहे, आपल्याकडे तसं काही झोल झमेला का काम नाही आहे. तुम्हाला गाड्या पूर्ण एकदम कंडिशनमध्येच भेटेल.
हो,
इंजन वगैरे एकदम बेस्ट क्वालिटीचं यायचं. हे दोन हजार बावीसचा मॉडेल आहे, याचा आपण ऑफर ठेवलेला आहे सात लाख चाळीस हजार रुपये.
सात लाख चाळीस हजार रुपये.
दोन हजार बावीसचा मॉडेल आहे, लोन होऊन जाईल याच्यावर पण.
लोन होऊन जातं मिनिमम.
मिनिमम पन्नास ते साठ हजार रुपये भरा आणि गाडीचे मालक बना, चालक मालक बना.
कोणाच्या याच्यावर गाडी चालू नका. कमीत कमी रेटमध्ये आम्ही तुम्हाला इथं गाडी अवेलेबल करून देऊ आणि व्ह्युअर्सला चालक मालक बनवायला आम्ही तुम्हाला गाडी उपलब्ध करून देऊ.
नाहीच भाऊ,
ही दोन हजार वीसचं मॉडेल आहे संदीप भाऊ, पाच बोल्टमध्ये. याचं एकदम इंटिरियर वगैरे एकदम मस्त भेटेल तुम्हाला. एकदम रेडियम वगैरे काही करायची गरज नाही संदीप भाऊ. रेडियम वगैरे सगळं तुम्हाला अवेलेबल करून देऊ आपण.
सगळं ऑलरेडी तयार, म्हणजे पूर्ण नवरी बनवून ठेवलेलं.
ऑलरेडी तयार म्हणजे तयार आहे पूर्ण. नवरी बघ, फक्त याला नवरा पा, <laughs> याला नवरा पाहिजे आणि गाडी हायवेला लावून टाका.
<laughs> हा का? घेऊन जा. कधीचं मॉडेल आहे, काय ऑफर?
दोन हजार वीसचं मॉडेल पाच बोल्टमध्ये आहे. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे पाच लाख पन्नास हजार रुपये फक्त.
ओके, पाच लाख किती ऑफर?
पन्नास.
पन्नास हजार. कंडिशन वगैरे कशी?
कंडिशन एकदम गुड कंडिशनमध्ये आहे.
सहा चाळीस.
शेहेचाळीस, हां सॉरी, पाच लाख पन्नास हजार नाही याचं ऑफर, सहा लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे. त्याच्यामध्ये पण आपण आपण कमीत कमी करून देऊ.
परत एकदा ऑफर सांगा आणि तुमची चुकी बी याच्यामध्ये स्पष्ट करा.
हां नाही, पाच लाख चाळीस हजार रुपये ऑफर नाही याचं, याचं सहा लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे.
पहिलं चुकून झालं.
हां, पहिले चुकून सांगितलं, हे दोन हजार वीसचा मॉडेल आहे.
अच्छा, तर भाऊ ह्या गाडीसाठी काय डाऊन पेमेंट राहणार?
याच्या चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि गाडी घरी घेऊन जा.
नेक्स्ट.
ही दोन हजार अठराचा मॉडेल आहे संदीप भाऊ, चार बोल्टमध्ये एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण बनलेली गाडी आहे. गाडीमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. गाडीचा इंजन वगैरे ते सगळं पेपर वगैरे तुम्हाला सगळं केलेलं भेटेल. हे दोन हजार अठराचा मॉडेल आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे साडेपाच लाख रुपये.
साडेपाच लाख
त्याच्यामध्ये पण आपण कमीत कमी करून देऊ, कमीत कमीत कमी करून देऊ.
समोर समोर कमी होऊन जाईल. आणि लोनसाठी ते चाळीस पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट लागणार आहे.
बरोबर, एकदम गुड कंडिशनमध्ये भेटेल तुम्हाला.
तर कंडिशन वगैरे कडक आहे. ओके, दोन हजार
दोन हजार अठराचा मॉडेल आहे.
दोन हजार अठरा
तुमच्या व्ह्युअरसाठी फक्त पाच लाख तीस हजार रुपयामध्ये ही गाडी आपण अवेलेबल करून देऊ.
फायनल फायनल.
त्याच्यामध्ये पण कमी करू आपण.
ओके हो, नेक्स्ट.
नेक्स्ट ही असणार आहे दोन हजार सतराची चार बोल्टमध्ये, पाच बोल्टमध्ये, सॉरी पाच बोल्टमध्ये आहे. हा चार बोल्टमध्ये आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे पाच लाख रुपये. पूर्ण बनलेली गाडी, आतून पडदे वर्दे सगळे लावलेली. पाहायची गरज नाही काही संदीप भाऊ. समजा लांब लांब टूर असलं तर पडदे वर्दे लावून ड्रायव्हर झोपू शकतो.
अच्छा,
पूर्ण टायर वगैरे सगळे बनलेले.
काय ते ऑफर काय सांगितलं?
तर पाच लाख रुपये ऑफर ठेवलेलं आपण.
पाच लाख. दोन हजार कधीची आहे?
त्याच्यामध्ये दोन हजार सतराची आहे, त्याच्यामध्ये पण आपण कमी करून देऊ त्याला.
दोन हजार. हो, ही लोकल पासिंगमध्ये गाडी आहे.
हां, एम एच ट्वेंटी भेटेल संदीप भाऊ.
नेक्स्ट.
नेक्स्ट असणार आहे Bolero pickup one point three, दोन हजार सोळाचा मॉडल आहे.
टायर वगैरे सगळे बनलेले, कलर वगैरे झालेली, नाशिक बॉडीमध्ये गाडी आहे.
अच्छा, ही गाडी कलर केलेली का?
कलर समोरून कलर नाही, तिची बॉडी कलर करून दिलेली आहे.
ही पूर्ण समोर फ्रंट जे आहे ते ओरिजिनल पेंट मध्ये.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल पेंटमध्ये कंपनी कंपनी पेंट भेटेल तुम्हाला.
हो.
ती फक्त बॉडी बनवावं लागत ती, त्याच्यामुळे त्याला कलर करून द्यावं लागत ना.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर एकदम गुड कंडिशनमध्ये, बटन टायर भेटेल तुम्हाला. आणि नाशिक बॉडीमध्ये गाडी आहे, फक्त मंडीच्या लोकांसाठी आम्ही ही गाडी आणतो इथं नाशिक बॉडीमध्ये.
काय ऑफर देतो?
हिचा ऑफर ठेवलेला आपण सहा लाख चाळीस हजार रुपये,
सहा लाख चाळीस हजार रुपये.
त्याच्यामध्ये पण आपण कमी करून देऊ त्यांना.
दोन हजार.
दोन हजार सोळाचा मॉडल,
भाऊ, काय डाऊन पेमेंट राहणार या गाडी?
डाऊन पेमेंट चाळीस ते पन्नास हजार रुपये आणा आणि गाडी तुम्ही तुमची बनवून घ्या तुमच्या व्ह्युअर्ससाठी, त्याच्यामध्ये पण आपण कमी करू अजून.
तर भाऊ, आता आपण ब- ह्या ज्या गाड्या बघितल्या याच्यामध्ये सगळ्यात मला असं वाटतं की ह्या फ्रंट लाईनच्या ज्या गाड्या आहेत त्याची डिमांड जास्त राहते जितो.
जितोची डिमांड सर्वात जास्त आहे संदीप भाऊ, कारण की ती लोकलमध्ये चालणारी गाडी आहे, हेवी वेट उचलणारी गाडी. चला मी सांगतो तुम.